नमस्कार, Yes News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वंचित कडून मनुस्मृती दहन, विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 25 डिसेंबर 1957 रोजी महाड मुक्कामी संपूर्ण देशात एकता प्रस्थापित व्हावी म्हणून मनुस्मृती दहन केली होती आणि त्याच दिवसाचं औचित्य साधून वंचित बहुजन आघाडी नवी मुंबई जिल्हा यांच्या वतीनं व तालुक्याच्या वतीनं सोमवार दिनांक 25 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 11:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक, वाशी, नवी मुंबई येथे जिल्हा अध्यक्ष व महिला जिल्हाध्यक्ष यांच्या हस्ते मनुस्मृती दहन कार्यक्रम करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. सायंकाळी 6 वाजता ऐरोली येथील साईनाथवाडीमध्ये नवी मुंबई महिला आघाडीच्या वतीनं भारतीय स्त्री मुक्ती दिवस साजरा केला. सर्वप्रथम सर्व आदर्श महिलांचे पुष्पपूजन व दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला महिलांची जास्तीत जास्त उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं आयोजन नवी मुंबई महिला आघाडीच्या वतीनं करण्यात आलं होतं. त्यानंतर रात्री तुर्भे विभाग येथील हनुमान नगर येथे वंचित बहुजन आघाडीच्या नामफलकास पुष्पहार अर्पण करून तसेच स्त्री मुक्ती दिनाचं औचित्य साधून येथील महिलांचा सत्कार नवी मुंबई जिल्हाध्यक्ष दिलीपजी बंदीचोडे यांच्या हस्ते करण्यात आला. या तिन्ही कार्यक्रमासाठी नवी मुंबईमधील वंचित बहुजन आघाडीच्या सर्व आजी माजी पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. Yes News Maharashtra साठी रवी पी ढवळे सर, नवी मुंबई जिल्हा मुख्य प्रभारी.
कोणत्या कार्यक्रमाचं
आयोजन जे आहे, ऐरोली तालुका अध्यक्ष संतोष जाधव यांनी हे आयोजन केलेलं आहे. मी इथे मुख्य उपस्थित म्हणून इथे आलेलो आहे. नवी मुंबईचा जिल्हाध्यक्ष म्हणून हे माझ्या याच्याखाली, अधिपत्याखाली झालेलं आहे, पण आयोजन यांनी केलं असल्यामुळे माझी इथे उपस्थिती महत्त्वाची होती. बाकी सर्व जे माझे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी, कार्यकर्ते, आजी माजी, भारतीय बौद्ध महासभा, या सगळ्यांनी इकडे सहभाग दिला, चांगल्या प्रकारे उत्स्फूर्त सहभाग दिल्याबद्दल या सर्वांचे मी हार्दिक आभार मानेन.